भावांनो बहिणींनो, आज लवकर सुरुवात केली मी हेडो काढायची. आज दळायला जायचंय म्हणलं, मग लय उशीर होईन. तर छकूचं म्हणणं आहे आमच्या मम्मी 10 वाजता जाय आणि मी म्हणते 9:30ला जाते आहे ना वा? तर ते म्हणते 10 वाजता जाय.
अरे तो 10 वाजता जा असं म्हणलं ना, जसं समाचार पाहू दे असं तर तो व्हिडिओ चालू करते, करा टीव्ही बंद, करा टीव्ही बंद.
अहो मला दळायला जायचंय ना.
मग मी गेलो, मग गेलो कामावर गेल्याच्या नंतर काढायचं असतं ना.
कामाला गेल्याच्या नंतर काढला असता म्या, पण मला दळायला जायचंय, तिथं लय गर्दी असती दळायच्या ठिकाणी. त्याच्यामुळं म्हणलं लवकर हेडो काढा आपण आपला आणि टाकून द्यायला टेन्शन नाही. मग मला असं पण उन्हाळ्याच्या सुट्ट्या आहेत ना, तर लय उशीर व्हायला लागला हेडो टाकायला. मला असं वाटलं होतं हेडो लवकर जाईन मग सुट्ट्या लागल्यावर लेकरायला, पण लेकरं लवकर उठत नाहीत. आता 9:30 झालेत तर आत्ताच उठलेत ते, आज थोडेसे लवकर उठले. तर पहा दोघा भाई चहा पाणी बाकी आहे. छकूचं काय नाही, छकू स्वतःच चहा पाणी करून पिती आणि भैयाचा काळा चहा तिला नाही जमत, दुधाची चहा घेत नाही म्हणून असं आहे. तुमचं म्हणणं काय होतं?
मग म्हणलं तर सांगलं मी तुला काय होतं.
नंतर का हे करायचं होतं असं?
जाऊ दे आता, काय आता काय होतं म्हणल्यावर आता काय. हा
आता हे काय टीव्ही बंद करावं लागली तुम्हाला.
मग तू म्हणे ना टीव्ही बंद करा.
अहो महिले काम पडेल असते, त्याच्यामुळं मग मला लवकर लवकर काम आवरायचं पडेल असतं. आणि तुम्हाला नाश्ता काम करू वाटाना आता?
हा? केला नाही का? केला ना, पण जेवढी भूक असते तेवढं खाते माणूस, जास्त तेवढं खाणार आहे.
आता भैयाचा नाश्ता संपलाय, सकाळचा नाश्ता करत असतो तर आता घरीच चिवडा बनवावा लागेल मग त्याच्यासाठी.
हा
हेरी पण त्या नाश्त्यासोबत चिवडा आवडतोय.
हा
त्याच्यामुळं मग कसं आहे, सकाळचे काम राहतेत. मला आता दळायला जायचंय उद्या. आज शुक्रवार आहे का?
शनिवार आहे ना,
हा, आज शनिवार आहे. उद्या गेले असते रविवारची मी पण दळायला, पण थोडंसंच पीठ आहे, तर मग मला डब्बा संपायच्या आधीच दळून आणलं तर बरं वाटतं.
चांगलं आहे ते बी. लेकरा बाळाच्या घरात लवकर आणलं तर चांगलं ना.
आता म्हणलं आपण आपलं मग पटकन हेडो टाकून दिला तर एवढं टेन्शन वाटत नाही बापा. आणि तुमच्या हेडोत कसे असतंय, मी राहते तर तुम्हाला मग मी बोलते तर तुम्हाला पण पुढं सुचतंय काय बोलायचं. मला एकटीलाच बोलावं लागतंय. आणि काही स्वयंपाक करताना दाखवा म्हणलं तर दर दिवस म्हणते मी स्वयंपाक करताना काही भाजी काही बनवताना काही दाखवीन, पण दाखवणं होत नाही, कारण की सकाळची घाईच एवढी राहते.
सकाळी घाई राहते तुला, कुठं कामाला जाणं लागतंय.
कामाला नाही जावं लागत.
तू म्हणते लेकरं 9:30 वाजता उठते, काय ताण आहे?
सकाळी कामाला नाही जावं लागत, पण घरातलं काम पहा ना किती राहतंय सकाळचं. रात्री तुम्हाला हरभऱ्याची भाजी आईनं पाठवली तिकून, तर बेसन भाजी तुम्हाला बनवली. आणि भैया बेसन ती भाजी खात नाही हरभऱ्याची, तर मग मसुराची डाळ बनवली. तुम्हाला काय घरातलं काम सोपं वाटतंय का? एक दिवस बिमार होते मी तर कसं झालं तुम्हाला?
नाही नाही, अवघड आहे, मान्य करतो तुझी गोष्ट मी.
आणि हातानं जेवण घेऊन लेकरं झोपेल होते तर 15 दिवसाच्या आधी मला बरं वाटत नव्हतं, तर तुम्हाला कसं झालं?
हो.
उपाशी झोपली ती मी, वाढून द्यायला कोणी नव्हतं तुम्हाला तर.
हो,
हा.
कारण मी जिंदगीत कधी हातानं वाढून घेतलं नाही वय तू.
मग लेकरं झोपेल होते, तुम्हाला 1 वाजला घरी यायला, तर तुम्ही तसेच झोपले.
मायाला माहित होतं की हातानं वाढून नाही घेत. मी जर रातच्या कधी जर उशीर बी झाला ना तर मी माय झोपत नव्हते, कारण मायाला माहित होतं की याला वाढून दिलं तरच खाईन, नाही तर तसंच झोपत.
मग भैयाची सवय तशीच आहे आपल्या.
मग मी तसंच झोपत होतो.
रात्री भैया काय गाडी शिकवायला गेला नाही मित्राला, वापस आलता.
का?
काय माहिती का होऊन आलता तर वापस आलता तो.
हा,
मग म्हणे मम्मी मित्र नाहीत म्हणे आज, तर आज वापस आलता तो म्हणे, मग मला काय जायचं काम नाही म्हणे.
मग त्याचा मित्र आणखीन गाडी शिकलाच नाही का? तो किती दिवसापासून शिकत आहे?
त्याचा मित्र अजून एवढा गाडी नाही शिकला, आपला भैया किती लवकर शिकलाय हो.
हा.
8 दिवस नेलतो फक्त तुम्ही. भैयाचा दिमाग चांगला आहे आपल्या, तेच दिमाग चालतोय भैयाचा. मग भैया किती सपोर्ट करतोय मला पण, हेडो टाकतोय, हे करतोय ते करतोय, सगळं येतंय भैयाला. आता पाहावं लागेल, आता तुमचा नाश्ता बनवून दिलाय, छकू खाती सकाळचे बिस्किट, तर भैयाला मग काय नाश्ता बनवून द्यावा लागेल मला. भैयाचं काय एवढं टेन्शन नाही, चिवडा खातोय ते.
भैया मग फोन आण रे.
आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत तर भैयाचं असं आहे, उन्हाळ्याच्या सुट्टीत भैयाचं लई वेगळं काम, नाश्ता पाणी आवरत नाही काय नाही त्याचा लवकर. लेकरं कटाळा करायला लागलेत आता उन्हाळ्यामुळे. आणि म्हणलं,
शाळा शाळा असली तर उठते ते टायमावर 9:30 वाजता.
आणि भैयाला जर म्हणलं उन्हाळ्याच्या सुट्टीत चाल मामाच्या गावाला, तर नाही म्हणतोय तो, त्याला आवडत नाही. ते म्हणतोय गावाकडे लय ऊन आहे नको मम्मी. गावाकडे हिवाळ्यात मजा येते आणि पावसाळ्यात मजा येते, अशी मजा नाही येत उन्हाळ्यात.
उन्हाळ्यात
तुम्हाला येते बापा,
आपल्याला किधर भी मजा आता है.
हमारे को मजा नहीं आती गाव में इतनी. आहे ना भैया, इकडंच करमतंय ना आपल्याला.
आपण आपण समजात निबेल माणूस आहे, समजात.
का?
निबेलेत का?
समजत नाही बेल.
निबेलेत का?
हा, सगळंच नाही बेले ना. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा काही सही होते आपल्याला.
तुम्हाला डोंगरात नेऊन आदळलं तर तुम्हाला काही होत नाही. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.